कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
वेंगुर्ले येथे वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या 3 विद्यार्थ्यांवरती सोलापूर येथील काही युवकांनी मारहाण केली. या प्रकरणाचे तीव्र पडसाद वेंगुर्लेत उमटले आहेत. येथील सामाजिक कार्यकर्ते व नागरिकांच्या वतीने वेंगुर्ले पोलिसांना निवेदन देण्यात आलं व त्या सोलापूर येथील मारहाण करणाऱ्यांना अटक करण्याची मागणी करण्यात आली. आमच्या स्वच्छ व सुंदर वेंगुर्ला नगरीस काळीमा फासण्याचा हा गंभीर प्रकार आहे. अशा प्रकारे गावाबाहेर माणसं आणून अमानुष मारहाण करणं हे गुन्हेगारी प्रवृत्तीचं लक्षण वाटतं. येथील महाविद्यालयात संपूर्ण महाराष्ट्रातील युवक युवती शिक्षणासाठी येत असतात. भविष्यकाळात अशा प्रवृत्तीमुळे त्यांच्यापैकी कोणाच्याही जीवितास होणाऱ्या संभाव्य धोक्यापासून आपण आताच जागरूक होणं अत्यंत गरजेचं आहे. कॉलेजची मागील पार्श्वभूमी पाहता सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिली गांजा विक्री करणारा युवक याच महाविद्यालयातून तत्कालीन पोलीस निरीक्षक विवेकानंद वाखारे यांनी अटक केला होता. या सर्व बाबींवर आपण गंभीरपणे दखल घेऊन वरील सर्व युवकांवरती कडक कारवाई करावी अशी निवेदनाद्वारे मागणी केली आहे.
त्या दिवशी मंगळवारी सकाळी वेंगुर्ल्यात आत्तापर्यंत कधी घडली नव्हती अशी घटना घडली की परजिल्ह्यातून माणूस येऊन आमच्या वेंगुर्ल्यातील मेडिकल कॉलेजमध्ये शिक्षण घेणाऱ्या 2 ते 3 विद्यार्थ्यांना अमानुष मारहाण करण्यात आली. या मारहाणीचे पडसाद मंगळवारी संध्याकाळी उमटल्यानंतर पोलीस स्टेशनला आम्ही सर्व
वेंगुर्ला.
युवक, वेंगुर्लावासीय, वेंगुर्ल्यातील सर्व जागरूक युवक एकत्र येऊन पोलीस स्टेशनमध्ये आलो असता पोलीस स्टेशनमध्ये त्याची फिर्याद देण्यात आली. फिर्याद दिल्यापासून आजपर्यंत 36 तास उलटून गेले. 36 तास उलटून गेले तरी जे जे आरोपी आहेत, ज्यांनी मारहाण केली, त्यांचे फोन चालू असून सुद्धा पोलीस त्यांच्यापर्यंत अजूनपर्यंत पोहोचू शकत नाही. हे दुर्दैव म्हणावं लागेल, कारण एवढी मोठी मारहाण होऊन त्यातल्या एकाला रक्ताची उलटी झाली आहे, दुसऱ्या एका मुलग्याचा पूर्ण हात, पूर्ण पाय काळा निळा पडलेला आहे एवढी. आणि त्यांच्यावर जी दाखल करण्यात आलेली कलमं ही सुद्धा आहेत, ही अगदी थातूर मातूर करण्यासाठी म्हणून केलेलं आहे. म्हणजे असा डाऊट होतो की पोलीस कुठेतरी मॅनेज झालेले आहेत का? कारण आम्हाला एक संशय आहे की जे मारहाण करण्यासाठी आलेले होते त्यातील एका कुटुंब एक एका एक व्यक्ती ही पोलिसांशी निगडीत आहे. तो स्वतः पोलीस आहे की त्यांच्या घरातील पोलीस आहे आम्हालाही अजून माहीत नाही, पण त्याने जाताना मारहाण करताना सांगितलेलं आहे त्या विद्यार्थ्यांना की आम्ही पोलीस आहोत, तुम्ही आमचं काही ते करून घ्या. अशी घटना जर वेंगुर्ल्यात घडत असेल आणि पोलिसांकडनं आता आम्ही 36 तास उलटून गेलो, अजूनही कारवाई झाली नाही म्हणून आज भेटण्यासाठी ते आलो, तर इथे आम्हाला इथे पोलीस स्टेशनला सुद्धा आम्हाला उडवाउडवीची उत्तरं दिली गेली. आणि
हां, आणि निवेदन आज आम्ही देण्यासाठी आलेलो, न कारवाई झाल्या म्हणून. तर आम्ही त्या राठोड साहेब म्हणून आहेत, त्यांच्यानी आम्हाला सांगितलं आम्ही ह्यांना नोटीस देऊन सोडणार आहे, आम्ही काय ह्यांना अटक करणार नाही. फक्त आम्ही त्यांना काय विचारलं की तुम्ही काय कारवाई केली ह्या फक्त विचारण्यासाठी आलो. तर आम्हाला त्यांच्यानी एवढं म्हणजे त्यांच्या बाजूनेच बोलत होते आरोपींच्या निवेदनचं न बघता, पार्श्वभूमी न बघता हे उत्तर की त्यांना आम्ही 7 वर्षाची त्यांना हे आहे आणि त्यांना आम्ही नोटीस देणार हे फक्त तेवढं करणार, एवढंच त्यांच्यानी सांगितलं. आणि दुसरं व्हिडिओ पण त्यांच्यानी काढून सुद्धा ते बघितलं नाही आहे.
आणि कुठचीच कारवाई न केलेली आहे. अजून ते आज येतात म्हणून सांगितलं आहे, तर आज हजरसुद्धा झाले नाही. 10:30चा टायमिंग दिलेला आणि आम्ही स्वतः रात्री त्यांचं गोव्याला गेले हे आम्हाला माहीत आहे, पण पोलिसांना माहीत नाही, हे आमचं दुर्दैव. आणि स्थानिकांना अशी उडवाउडवीची उत्तर दिले तर आम्ही ह्याच्या पुढे उपोषणाला बसणार जर नाही कारवाई झाली तर.
या संदर्भात एक दुसरी गोष्ट अशी की मारहाण होत असताना जो मुख्य आरोपी आहे शमन कनोजिया याने मारहाण होताना व्हिडिओ काढला आणि हा व्हिडिओ मेडिकल कॉलेजमधील बऱ्याच विद्यार्थ्यांना दाखवला की आपण त्यांना अशी अशी मारहाण केलेली आहे. आणि अशीच एक घटना यापूर्वी वेंगुर्ल्यात घडली होती आंबा चोरी प्रकरणातील. त्यावेळीच्या व्हिडिओच्या आधारे वेंगुर्ला शहरातील युवकांना या पोलिसांनी अटक करून त्यांना 14 दिवस मारहाण करून 14 दिवस आतमध्ये ठेवली होती.
युवकांना अटक करून मारामारी केली, मारलेले आहे.
मग त्याच पद्धतीत आज जिल्ह्याबाहेरचे युवक येऊन जर हे करत असतील तर त्यांना अटक का होत नाही?
आणि त्यावेळी त्यांच्यावर ॲट्रॉसिटी दाखल झाली होती.
तर त्यांना अटक का होत नाही?
हा, आणि त्यावेळी त्यांच्यावर ॲट्रॉसिटी दाखल झाली होती आणि आम्ही आता सुद्धा ॲट्रॉसिटीचा विषय काढल्याबरोबर आमची घेतली नाही. हे दुर्दैव आहे, म्हणजे लोकल माणसांना त्रास देणं आणि बाहेरून जिल्ह्याला येणारा त्यांना सपोर्ट करणं हे प्रशासनाने करू नये आणि केल्यास आम्ही उपोषणाला बसू.
पोलीस अधीक्षकांची पोलीस.
हां, जर आपल्या पोलीस अधीक्षकांनी जर 24 तासात जर नाही कारवाई केली तर आम्ही उपोषणा नागरिक बसणार. ही आमची संतप्त प्रक्रिया आहे आमची.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.